जत तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम केलं जसं की दोन हजार कोटीची महिशा योजना असेल एकवीस गावच्या सरपंच निवडून आणून आपलं दाखवलेला करिश्मा असेल अष्ट्याहत्तर कोटी योजना आपल्या जत शहराची असेल अनेक प्रयत्न जानकर साहेबांनी या ठिकाणी जत तालुक्यासाठी केले आहेत आणि म्हणून आम्ही त्याला विनंती करायला लागलो की साहेब आपण परत एकदा जत तालुक्यामध्ये लक्ष घाला आता मी शिंदे शिंदेसाहेबांना आम्ही परत एकदा त्यांच्या कामाला शुभेच्छा देतो आणि जात तालुक्यासाठी अजून काय करता येईल का ते मी निश्चितपणे प्रयत्न करतो आज मुंबई येथे शिवसेनेचे आमचे मार्गदर्शक आदरणीय योगीजी जानकर साहेबांना भेटण्यासाठी जत तालुक्याचे पदाधिकारी आम्ही या ठिकाणी आलो होतो त्याची भेट खऱ्या अर्थानं माझी जिल्हा प्रमुख म्हणून निवड झाल्यानंतर आमचं दोघाचं नातं हे मैत्रीचं गावातलं शेजार धर्म आणि पक्ष असा असल्यामुळं एक सदिच्छा भेट त्यांची घेण्यासाठी या ठिकाणी आलो यथोचित त्यांनी आमचा मान सन्मान केला परंतु जत तालुक्याचे संपर्क प्रमुख म्हणून यापूर्वी त्यांनी जत तालुक्यामध्ये अतिशय चांगलं काम केलं जसं की दोन हजार कोटीची महिशा योजना असेल एकवीस गावच्या सरपंच निवडून आणून आपला दाखवलेलं करिश्मा असेल अष्ट्याहत्तर कोटी योजना आपल्या जत शहराची असेल अनेक प्रयत्न जानकर साहेबांनी या ठिकाणी जत तालुक्यासाठी केले आणि म्हणून आम्ही त्यांना विनंती करायला लागलो की साहेब आपण परत एकदा जत तालुक्यामध्ये लक्ष घाला आता मी शिंदे साहेबांना आम्ही त्या ठिकाणी साखळं घातलं की योगेश जानखेड साहेबांच्यासारखा माणूस परत एकदा सांगली जिल्ह्याला त्या ठिकाणी जर आम्हाला मिळालं तर मला खात्री आहे की जत तालुक्यामध्ये परिवर्तनाची नांदी आहे आज प्रचंड लोक अस्वस्थ आहे त्यांना नव्या नेतृत्वाचं त्या ठिकाणी अपेक्षा आहे मला खात्री आहे की योगेजी जानकर साहेब आता इथे चार दिवसात येणार आहेत आणि नक्की आम्हाला त्या ठिकाणी मिळेल धन्यवाद महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आमदार ना एकनाथ शिंदेसाहेब खासदार श्रीकांत साहेब यांच्या आदेशानुसार आपण जत मध्ये बरेचशी शिंदे साहेब असताना बरेचशा योजना आपण आणल्या तिथे पाठपुरावा केला आणि त्या चांगल्या प्रमाणात अंमलातही आहेत आता तिचा फायदा नक्की जतच्या नागरिकांना झाला जत तालुक्यात काम करत असताना सगळ्यांनी खूप चांगल्या प्रकारे मला प्रेम दिलं मग काही काम नसतो दुसऱ्या पक्षाच्या दुसऱ्या कामानिमित्त की जत तालुक्यात जिल्ह्यामध्ये मला साहेबांनी लक्ष केंद्रित करायला सांगितलं आणि आता परत एकदा साहेबांच्या आदेशानुसार त्या पुढच्या रणसिंगरासाठी पुन्हा एकदा मध्ये मी येत आहे आणि लवकरच आपल्या वेगळीला येत आहे आणि लवकरच काय पुढे कार्यक्रम असतील काय असेल आमचे तालुका प्रमुख असतील आणि आमचे सर्व नेते आहेत ते तुम्हाला कळवतीलच आणि आज आमचे जिल्हा प्रमुख विभुते साहेब आज इकडे आले आहेत त्यांचं आम्ही स्वागत केलेलंच आहे आणि चांगल्या एक उमेद आहे तालुका असेल खानापूर आटपाडी असेल आणि अजून जे मतदारसंघ आहेत ते चांगल्या प्रकारे नवीन उमेदने परत एकदा पुढे येतील आणि इथे शंभर टक्के साहेबांचा बाळासाहेबांचा आणि धर्मेर आनंद साहेबांचा भगवा पड़के हीच अपेक्षा धरतो आणि त्यांना परत एकदा त्यांच्या एक कामाला शुभेच्छा देतो आणि जात तालुक्यासाठी अजून काय करता येईल का ते मी निश्चितपणे प्रयत्न कर